नमस्कार, Ramas Creative Class तुमचे स्वागत आहे. आज आपला बेसिक मेहंदी क्लासचा 25वा दिवस आहे आणि आज मी तुम्हाला ट्रेंडिंगवरची जी मेहंदी आहे ना ती आज काढून दाखवणार आहे, पेपरवरती काढून दाखवणार आहे. तर काय करायचं आहे, असा हा पेपर आपण पकडायचा आहे आणि त्याच्यावरती आपण मेहंदी काढायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंटमध्ये सांगा. आपल्याला इथे एक गोल काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये डिझाईन काढायचे आहे. तर आपण जे बॉर्डरला वगैरे डिझाईन देतो त्याच्यापैकी मी तुम्हाला दाखवलं होतं की गोल कसे काढायचे असतात त्या डिझाईन घेऊन, तसंच काढायचं आहे. सर्वात अगोदर एक डॉट द्यायचा आहे आणि त्या डॉटच्या बाजूला आपल्याला एक बॉर्डर करायची आहे गोल अशी. तुम्ही काय करा, एकदम छोटे छोटे असे डिझाईन घ्या आणि त्यानंतर मोठे डिझाईन करायला घ्या. त्याच्यानंतर आणखीन एक बॉर्डर करायची आहे आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला छोटे हम्स काढायचे आहेत. हम्स काढण्याच्या अगोदर आपल्याला 4 असे डिवाइड केलेत मी आणि त्यानंतर हे हम्स काढते. हम्स तुम्ही यू आकारात पण काढू शकता किंवा तुम्ही सी आकारात सुद्धा काढू शकता. हम्स काढून झाले की आपल्याला मोठे जे सी आकाराचे हम्स असतात ना ते आपल्याला काढायचे आहेत. अशा पद्धतीने हम्स काढल्याच्या नंतर त्याच्या बाजूने आपल्याला एक बॉर्डर द्यायची आहे. बॉर्डर दिल्यावर बॉर्डर आणि हम्सच्या मध्ये जी जागा असेल त्या जागेमध्ये आपल्याला मेहंदी भरून घ्यायची आहे. खूप ट्रेंडिंग वरती आहे, आता सध्या श्रावण सुरू आहे आणि खूप सारे सण येत आहेत ना, तर तुम्ही ह्या डिझाईनची प्रॅक्टिस करा, म्हणजे तुमची प्रॅक्टिस छान होईल. आणि त्यानंतर पुन्हा एक बॉर्डर आपल्याला काढायची आहे. आता पेपरवरती काढल्यामुळे मेहंदी पसरत आहे. पुन्हा आपण 4 भाग करायचे आणि पुन्हा याच्यावरती हम्स काढायचे आहेत. जे हम्स आपण आतमध्ये काढलेत, यू आकारात काढले असतील तर वरती सुद्धा यू आकारातच काढा किंवा सी आकारात काढा. छोटे हम्स काढलेले आहेत. आता इथे आपल्याला डॉट द्यायचे आहेत चारी बाजूने आणि त्यानंतर आपल्याला झुमके काढायचे आहेत. तर झुमक्याच्या खूप साऱ्या डिझाईन शिकवल्या होत्या, त्यापैकी कोणताही डिझाईन तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही अर्धा गोल असा काढायचा आहे आणि त्याला झुमक्याचा असा आकार द्यायचा आहे, एक बॉर्डर द्यायची आहे आणि त्याला हम्स काढायचे आहेत. हा जो आपण काढलेला आहे तो पूर्ण मेहंदीने भरून घ्यायचा आहे आणि खाली जे आहे खाली आपल्याला डॉट द्यायचे आहेत. जसे आपण वरती डॉट दिली अगदी तसंच पुन्हा आपल्याला एक झुमका काढायचा आहे. झुमका तुम्ही गोल आकारात काढा किंवा त्रिकोणी आकारात काढा, सेम झुमके आपल्याला काढायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण 3 झुमके काढायचे आहे. एक मोठा झुमका, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जरा छोटा झुमका आणि त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जरा छोटा झुमका, असे 3 झुमके आपण इथे काढून घेतलेले आहेत. 3 झुमके काढून झाल्याच्या नंतर हे जे मधल्या बोटावरती आपले झुमके आपण आणायचे आहेत. त्यानंतर इथे 2 रेषा मारायच्या आहेत, थोडी जागा ठेवून पुन्हा 2 रेषा आणि त्यानंतर इथे हम्स काढायचे आहेत. सेमच हम्स काढायचे आहेत.
यू आकारात किंवा सी आकारात. आणि इथे आपण अशा पद्धतीने तिरक्या लाईन मारून घेणार आहोत, काढणार आहोत. आणि त्यानंतर पुन्हा इथे ह्या साईडला तिरक्या आणि याच्यामध्ये मी डॉट देणार आहे. तुम्ही वेगवेगळे डिझाईन शिकवले त्यापैकी कोणतीही डिझाईन तुम्ही यामध्ये करू शकता. आता हा फक्त ही इतकीच मेहंदी असणार आहे. पुन्हा एक रेष मारायची आहे आणि सर्व जो बॅलन्स आहे जागा, जी जागा रिकामी त्याला मेहंदीने भरून घ्यायची आहे. तर ही एक डिझाईन झाली. त्यानंतर तुम्ही काय करू शकता, पाचही बोटांना सेम तुम्ही डिझाईन काढू शकता अशा पद्धतीने. झुमके फक्त एकाच बोटावरती असणार आहे किंवा तुम्ही असं सुद्धा करू शकता. पहा इथे मी तुम्हाला पानं शिकवली होती ना छोटी, ती पानं तुम्ही अशी इथे काढायची आहेत आणि त्यानंतर इथे वरती आपल्याला असा आकार द्यायचा आहे. आकार दिला तरी चालेल, नाही दिला तरीही चालेल, सर्व प्रकारे तुम्ही हे करू शकता. पहा अशा पद्धतीने आकार द्यायचा. इथे जो मधला गोल आहे ना तिथे आपल्याला मोठा डॉट द्यायचा आहे आणि पूर्ण बाकीच्या जागेवरती आपल्याला छोटे छोटे डॉट द्यायचे आहे. तुम्हाला दिसायला पाहिजे म्हणून मी रेषा डार्क केलेल्या आहे, तुम्ही लाईट रेषा सुद्धा देऊ शकता, त्याच्यावरती असं करू शकता. पहा ही एक डिझाईन आपली तयार झाली. म्हणजे आपले दोन डिझाईन, एक तर झुमके काढूनच तुम्ही थांबू शकता किंवा वरचा पोर्शन काढू शकता किंवा तुम्ही पाचही बोटांना सेम डिझाईन काढू शकता. तर मी पाचही बोटांना डिझाईन काढून दाखवते, नाही काढली तरीही चालेल. हे सर्व ट्रेंडिंग वरती आहे आजकाल. पहा अशा पद्धतीने करू शकता. आता मधल्या बोटावर कशी आपण मेहंदी भरली आहे ना तशीच मेहंदी तुम्ही बाकीच्या बोटांना सुद्धा भरू शकता. खूप छान वाटेल. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही हे ट्राय करा, खूप छान वाटेल. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.